मिरज तालुक्यातील बुधगावमध्ये राहणाऱ्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या घरातील बाथरूमच्या खिडकीची काच फोडून आत प्रवेश करत चोरट्यांनी घरफोडी केली आहे. घरात ठेवलेल्या सोन्याचे दागिने आणि मोबाईलसह चोरट्यांनी एकूण बासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक चार जुलै रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी संजय वाशीराम विश्वास वय वर्ष पंचेचाळीस राहणार मूळ पश्चिम बंगाल, सध्या बुधगाव SANGLI यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संजय विश्वास हे आयुर्वेदिक डॉक्टर असून मूळचे पश्चिम बंगाल राज्यातील उत्तर चोवीस गावातील रहिवासी असून ते सध्या बुधगाव येथे आपल्या कुटुंबियांसह राहतात. गुरुवार दिनांक चार जुलै रोजी घरातील सर्वजण जेवण करून झोपलेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्याने पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घराच्या बाथरूममध्ये असलेल्या खिडकीची काच फोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले पस्तीस हजारांचे सोन्याचे दागिने, दहा हजारांचा मोबाईल, सतरा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण बासष्ट हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. पहाटेच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.